आता तर अशा सुरस कथा येत आहेत की जे जे पक्षामध्ये प्रवेश करतील त्यांच्या मागे काहीतरी रेट कार्ड लावलेलं आहे. माजी आमदाराला एवढे, आमदाराला एवढे, हे पैसा येतोय कुठनं यांच्याकडनं? तर तो जनतेचा पैसा लुबाडला जातोय. अरे तुम्ही अजूनपर्यंत का टाकत नाही ते? इतके महिने झाले, अडीच महिने, एवढा काय विचार करताय त्याच्यावरती? असं काय त्या ठिकाणी बोली त्या कंत्राटदाराने सांगितलं की ज्याच्यावरती तुम्हाला इतकं सखोल चिंतन करावं लागतंय? त्यामुळे हे संपूर्णपणे प्रकरण हे संशयास्पद आहे. भ्रष्टाचाराचा त्या ठिकाणी यामध्ये वास येतोय. तुम्ही निविदेतल्या ज्या अटी आहेत त्या अधिक कठोर करता कामा नये, त्या त्या ठिकाणी शिथिल केल्या पाहिजेत की जास्तीत जास्त स्पर्धा व्हावी म्हणून लोक जास्तीत जास्त त्याच्यामध्ये भाग घ्यावा. इथं उलटं झालं आणि प्रीबिड मीटिंग नंतर तुम्ही सांगताय की कठोर केले जाईल.
मुंबई महानगरपालिकेमध्ये मोठा भ्रष्टाचार झाला आहे असा आरोप काँग्रेसने केला आहे आणि नक्की तो काय झाला आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत चर्चा करायला आहे sachin sawant. आपण जाणून घेतोय की नक्की त्यांचा आरोप काय येतो. सर, मुंबई महापालिकेमध्ये मोठा घोटाळा चालू आहे, याविषयी तुम्ही आज एक पत्रकार परिषद घेतली, काय सांगाल याविषयी?
या दलालांचा अड्डा झाला आहे मुंबई महानगरपालिका आणि मला दुर्दैवानं महानगरपालिकेच्या माध्यमातून जनतेचा पैसा लुबाडला जातोय आणि याचा सत्ताधाऱ्यांशी थेट संबंध आहे. सत्ताधारी सत्तेच्या माध्यमातून पैसा, पैशाच्या माध्यमातून सत्ता, हे गणित साधण्याकरता महानगरपालिका ओरबडत आहेत. महानगरपालिकेची आर्थिक स्थिती पूर्णपणे खालावत चालली आहे आणि तशीच बघायला गेलं तर महायुतीमधले जे सत्ताधारी पक्ष आहेत त्यांची आर्थिक स्थिती मात्र फार मजबूत होत चाललेली आहे. आणि आता तर अशा सुरस कथा येत आहेत की जे जे पक्षामध्ये प्रवेश करतील त्यांच्या मागे काहीतरी रेट कार्ड लावलेलं आहे. माजी आमदाराला एवढे, आमदाराला एवढे, हे पैसा येतोय कुठनं यांच्याकडनं? तर तो जनतेचा पैसा लुबाडला जातोय आणि त्याची अनेक म्हणजे मुंबई महानगरपालिकेमध्ये हजारो कोटीचा भ्रष्टाचार खुलेआम चाललाय. दलाल फिरतायत. पूर्वी आताच तुम्ही जर ती ई ओ डब्ल्यूची चौकशी जी मिठी नदीची चालू आहे त्याच्यामध्ये के के नावाचा दलाल होता. आता ह्यामध्ये बघायला गेलं तर अनेक प्रकल्प एस बी नावाचा दलाल आहे. हे दलाल सत्ताधाऱ्यांच्याकडे जातात, मंत्रालयामध्ये ठरवलं जातं की कोणाच्या त्या दलालांच्या मर्जीतला, सत्ताधाऱ्यांच्या मर्जीतला कंत्राटदार ठरवला जातो आणि नंतर ही जी प्रक्रियेचं नाटक केलं जातं आणि त्याच्यामध्ये नियम वाकवणं, केंद्रीय दक्षता आयोग किंवा स्पर्धा आयोग ह्या सगळ्यांच्या जी काही मार्गदर्शक तत्व आहे त्याला धुळदाण करायची, नियम वाकवायचे आणि त्या कंत्राटदाराला द्यायचं, स्पर्धाच होऊ दे आणि महानगरपालिकेचा पैसा वाढवू पद्धतीनं घेतला जातो, ओरबाडला जातो. तर आज मी हे दोन प्रकरणं जी आहेत ती एकमेकाशी संलग्न अशी मा पाण्याचा जो काही कर्तव्य हे मुंबई महानगरपालिकेचे पोचवण्याचं, त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं भ्रष्टाचार झाला जलशुद्धी प्रकरण जलशुद्धीकरण प्रकल्पाच्या माध्यमातून, तर या दोन निविदांची प्रक्रिया अत्यंत समान आहे, त्याच पद्धतीने राबवली गेलेली आहे. पहिली प्रक्रिया होती भांडूप कॉम्प्लेक्समध्ये दोन हजार एम एल डीचा प्रकल्प जवळपास चार हजार चारशे कोटी रुपयाचा. त्या प्रकल्पाची दोन हजार तेवीस चोवीसला जी आली होती निविदा ती जवळपास सहा वेळा पुढे ढकलण्यात आली होती. दहा जोडपत्रक काढले गेले. आता पहिली गोष्ट असते की त्यानंतर जेव्हा निविदा प्रकाशित होते त्याच्यानंतर एक प्रीबिड मिटिंग होते, ज्याला म्हणतात बोलीपूर्व बैठक. कंत्राटदार आपलं गाऱ्हाणं सांगतात किंवा त्याच्याबद्दल काहीतरी सुधारणा सांगतात निविदेमध्ये. त्याचे मिनिट्स जवळपास तीन चार महिने आलेच नव्हते आणि त्याच्यानंतर अचानकपणे चौथ्यांदा पुढे ढकलल्यानंतर ते मिनिट्स आले आणि त्याबरोबर एक जोडपत्रक टाकण्यात आलं. पहिलं केंद्रीय दक्षता आयोगाचे अशा पद्धतीचे निकष आहेत की त्यांनी सांगितलं की जागतिक निविदा तुम्ही प्रकाशित करा, जेणेकरून जागतिक तंत्रज्ञान, जागतिक दर्जाच्या कंपन्या आपल्या इथे येथील स्पर्धा होईल, निकोप होईल. परंतु पहिल्यांदा निविदेमध्ये कंडिशन टाकली होती की हे जलशुद्धीकरण प्रकल्पाच्या कार्यान्वयन, देखभालीचा, कमिशनिंगचा अनुभव हा जागतिक स्तराचा असला पाहिजे. पण तीन चार महिन्यानंतर ते जोडपत्र टाकलं प्रीबिड मिटिंग नंतर, त्याच्यामध्ये असं म्हटलं की तो तीन वर्षाचा अनुभव केवळ भारतातच असला पाहिजे. आता केंद्रीय दक्षता आयोगाचं मार्गदर्शक तत्व हे सांगतात की तुमच्या प्रीबिड मिटिंग नंतर मिनिट मिटिंग झाल्यानंतर तुम्ही निविदेतल्या ज्या अटी आहेत त्या अधिक कठोर करता कामा नये, त्या त्या ठिकाणी शिथिल केल्या पाहिजेत की जास्तीत जास्त स्पर्धा व्हावी म्हणून लोक जास्तीत जास्त त्याच्यामध्ये भाग घ्यावा. इथं उलटं झालं आणि प्रीबिड मिटिंग नंतर तुम्ही सांगताय की कठोर केले जाईल, म्हणजे तुम्हाला स्पर्धाच नको होती. आणि इथे सरळ सरळ केंद्रीय दक्षता आयोगाच्या नियमांचं, मार्गदर्शक तत्वांचं उल्लंघन झालं आहे. आणि त्यामुळे मी मध्ये जून महिन्यामध्ये एक पत्र लिहिलं होतं मुंबई महानगरपालिका आयुक्तांना आणि आता चौदा जुलै सोळा जुलैला लिहिलेलं आहे आणि याच्या चौकशीची मागणी केलेली आहे. केंद्रीय दक्षता आयोगाच्या नियमांचं उल्लंघन या देशाच्या आर्थिक राजधानीमध्ये चालवणारी ही जी जागतिक ख्यातीची संस्था, हिला निकोप पद्धतीने काढता येऊ नये आणि सरळ सरळ ते नियमांचं उल्लंघन करून करते, तर ह्याची चौकशी झाली पाहिजे. दुसरीकडे तशाच पद्धतीची निविदा आत्ताच या कालावधीमध्ये चालू आहे, ते आहे पांजरापूर येथे. ती चव्वेचाळीस कोटीची चव्वेचाळीसशे कोटीची होती, ही आता दोन हजार एकवीसशे कोटीची जवळपास निविदा आहे. ती पांजरापूर येथे नऊशे दहा एम एल डीचा प्रकल्प. पहिले ही तर हिला ही निविदा पुढे ढकलण्याचा जागतिक विक्रम होईल, कारण पहिल्यांदा दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबर महिन्यामध्ये ही प्रकाशित झाली होती आणि त्याच्यानंतर जवळपास सहा वेळा ती पुढे ढकलण्यात आली आणि नंतर ती बंद करण्यात आली आणि तेव्हा सांगितलं की कोणीही बोलीदार येत नाही आहे म्हणून. आता त्यावेळेला पहिल्या निविदेमध्ये जी दोन हजार एम एल डीच्या प्रकल्पाच्या संदर्भात पहिल्यांदा निविदेमध्ये अट होती तशीच होती की जगातले सगळेजण कंपनी यावी, ज्यांचा अनुभव आहे तो ग्राह्य धरण्यात येईल. आता पहिल्या वेळेला निविदा काढल्यानंतर कोण आला नाही, मग दुसऱ्यांदा निविदा जेव्हा काढली पुन्हा एप्रिल महिन्यामध्ये, त्यावेळेला अपेक्षा अशी असते की पहिल्यापेक्षा जरा शिथिल करतील, जास्त लोक येतील बाबा. इथं पुन्हा नंतर पश्चात बुद्धीने जशी आली तशी आता केवळ भारतातलाच अनुभव असला पाहिजे असं सांगितलं. म्हणजे पहिल्या निविदेमध्ये जे कंत्राटदार, जो तंत्रज्ञान पुरवठा धारक, जो त्या ठिकाणी म्हणजे एस्टिमेटच्या अभाव तीस टक्के जवळपास जी गेली, त्याच पद्धतीचं हे चित्र इकडे होणार आहे. आणि आता जवळपास अडीच महिने होऊन गेले, ती बोलीपूर्व बैठक जी झाली त्याचे मिनिट्स देखील टाकत नाहीत मुद्दामून. तेही मी पत्रामध्ये सांगितलं की अरे तुम्ही अजूनपर्यंत का टाकत नाही ते, इतके महिने झाले, अडीच महिने, एवढा काय विचार करताय त्याच्यावरती, असं काय त्या ठिकाणी बोली त्या कंत्राटदारांनी सांगितलं की ज्याच्यावरती तुम्हाला इतकं सखोल चिंतन करावं लागतंय. त्यामुळे हे संपूर्णपणे प्रकरण हे संशयास्पद आहे. भ्रष्टाचाराचा त्या ठिकाणी यामध्ये वास येतोय, अत्यंत घाणेरडा वास येतोय. आणि आमची अपेक्षा आहे की ही पारदर्शक पद्धतीने झाली पाहिजे, चौकशी झाली पाहिजे याची. हा जनतेचा पैसा आहे, हा त्या ठिकाणी दलालांच्या माध्यमातून उडवला जातोय, सत्ताधारी उडवत आहेत.
पण यामागे नक्की नेते, दलाल किंवा अधिकारी कोण कोण आहेत?
आणि देवा, मी या संदर्भामध्ये काही दलालांच्या माध्यमातून हे चाललेलं हे सरळ सरळ स्पष्ट आहे. तुमच्याकडे उदाहरण आहे की मिठी नदीच्या संदर्भामध्ये ज्या वेळेला आता जी चौकशी चालू आहे त्याच्यात दलालचीच नावं येतात. त्यांचा संमती का महानगरपालिकेचे अधिकारी आहेत का ज्यांनी निर्णय घेतला? जी मंडळी आहेत ती दलालच आहेत. कोण के के नावाचा दलाल होता, आता इथे एस बी नावाचा कोण आहे दलाल आहेत. प्रश्न असा आहे की या ठिकाणी तुम्ही जेव्हा निर्णय घेताय, इतकी मोठी संस्था ती सरळ सरळ केंद्रीय दक्षता आयोगाच्या नियमांचं उल्लंघन का करते?
तो प्रश्न महत्वाचा.
तुम्हाला नियो हा निकोप पद्धतीने का चालता येत नाही?
मात्र सर, या सगळ्यामुळे आपण बघतोय की नगरसेवक नाही आहेत, निवडणुका झाल्या नाही आहेत, यामुळेच हे सगळं शक्य होत आहे.
निश्चितपणे म्हणजे इथे कोणी वाली राहिलेला नाही. यांना मुद्दामूनच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नको आहेत. कोणी आला तर त्याच्या त्या ठिकाणी त्याला जबाबदेही असते, उत्तर दिले जावं लागतं. स्टँडिंग कमिटी आहे, महापौर आहेत, इतर सगळे नगरसेवक आहेत, कोणीही प्रश्न विचारतो तिथे. इथे राजरोसपणे व्यवहार चालू आहे. प्रशासकीय अधिकारी मला वाटतं दबावात आहेत आणि खुलेआम सत्ताधाऱ्यांच्याकडे ठरवलं जातं की एक मर्जीतला कंत्राटदार कोण आणि मग त्या पद्धतीने निविदा काढा, त्या पद्धतीने नियम वाकवा, ही प्रक्रिया नंतर घडवली जाते. त्यामुळे हे सगळं जे आहे ते अत्यंत गंभीर आहे.
मात्र सर, या सगळ्यामध्ये एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे काँग्रेसचा राजकीय प्रश्न आहे, तो म्हणजे आज इतकं सगळं चालू आहे महापालिका, तुम्ही म्हणताय काँग्रेस फ्रंटफुटला आहे.
निश्चितपणे म्हणजे काँग्रेस पक्ष आता जनतेच्या प्रश्नांच्या संदर्भात चर्चा करू इच्छितो. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आहे. महानगरपालिकेमध्ये रस्ता, पाणी, कचरा, सामान्य जे नागरी सुविधा आहेत याच्याबद्दल गेल्या अडीच वर्षाच्या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये प्रशासन असताना काय झालं, गेल्या दहा वर्षामध्ये प्रगती झाली की नाही? आपण तेहतीसवा क्रमांक येतो स्वच्छतेमध्ये, तो लाजीरवाणा प्रकार आहे. महा मुंबईसारखी आंतरराष्ट्रीय शहर म्हणतो आपण, देशाची आर्थिक राजधानी, अस्वच्छतेचा आगर झालेला आहे आणि भ्रष्टाचाराचाही आगर झालेला आहे. त्यामुळे हे भयानक पद्धतीचं जे काही व्यवस्थापन आहे त्याला त्याचे वाभाडे काढणं हे आमचं काम आहे. त्याच्यावरच काम करतोय, त्याच्यावरच मतदान करायचं आहे. इथं ज्या वेळेला भा भारतीय जनता पक्ष येतो त्यावेळेला महापौर कोणतरी मुसलमान होईल अशा भीती घालायची आणि पाप काय केलंय ते झाकायचं, म्हणजे हिंदू मुसलमान करायचं, कोणाला दुसरे वाद काढायचे, आम्हाला जनतेचे प्रश्न मांडायचे.
म्हणजे आता जो मराठी अमराठी वाद सुरू आहे त्याच्या आड मागे भ्रष्टाचार चालू आहे, तुम्हाला असं म्हणायचं?
या संदर्भामध्ये सरकारलाच अशा पद्धतीचा त्या ठिकाणी वाद घडवून आणायचा जेणेकरून ह्यांचे पापं झाकली जातील, असं आमचं मत आहे. मुंबई महानगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्थांशी या विषयाचा काहीही संबंध नाही. हा विषय मराठीचा मराठी भाषेचा विषयावरती लढा आम्हीही दिलेला आहे, काँग्रेस पक्षानेही तितक्याच ताकदीने लढला आहे आणि तशा पद्धतीनं त्या ठिकाणी त्या भूमिकेवरती आम्ही ठाम आहोत. पण त्याचा महानगरपालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांशी काय संबंध आहे? इथं तुम्ही प्रशासन कसं दिलं, पापं काय केली तुम्ही, भ्रष्टाचार केलात की नाही, महानगरपालिका अत्याधुनिक झाली की नाही, आपण लोकांना खऱ्या अर्थानं जे पैसे घेतोय, कराचे पैसे घेतोय, त्याचं त्या ठिकाणी मोबदला देतोय का, त्यांना जागतिक दर्जाचं व्यवस्थापन आपण देतोय का, हे प्रश्न आहेत. पाणी चांगलं मिळतंय का मुलं लोकांना, तुमच्या महानगरपालिकेच्या शाळांची अवस्था काय आहे, तिथे रुग्णालयांची अवस्था काय आहे, सगळ्या गोष्टी चर्चा झाली पाहिजे. परंतु त्याच्याऐवजी तुम्ही हे सगळे विषय करून ते लक्ष दुसरीकडे जर सरकार वेधू इच्छितं आणि स्वतःचे पाप झाकायचा प्रयत्न करतं, आम्ही ते करू देणार नाही. आम्ही जनतेचा प्रश्न मांडत राहू.
काँग्रेस जनतेसोबत आहे आणि जनतेचे प्रश्न काँग्रेस मांडत राहणार आणि महापालिकेमध्ये कोणताही भ्रष्टाचार होऊ देणार नाही अशी भूमिका काँग्रेसने मांडली आहे. बघत रहा Lokmat Mumbai.